तर मित्रांनो, हा जो सरळ रस्ता गेला आहे तो फोंड्याला गेला आहे. मला वाटतं साधारणतः एक दोन किलोमीटर तीन किलोमीटर फोंडा असेल. तिकडनं हे पाचोबाचं देवस्थान आहे. आणि हा रोड जो जातो सरळ कणकवलीला, देव पाचोबा. आणि हे गावाचं नाव आहे, ह्या गावाचं नाव आहे डामरे. अतिशय कडक असं हे देवस्थान आहे. आज तिथे आलो, बरेच वर्षाची इच्छा होती माझी की हे देवस्थान एक्सप्लोअर करावं. हे ब्राह्मणाचं देवस्थान आहे इथे. हे ब्राह्मणाचं देवस्थान आहे. आणि लाकडी पाय आहेत किंवा हात आहेत किंवा ही पाळणी आहेत, ती यासाठी आहेत की ज्यांचे नवस असतात, मूलबाळ होत नाही, त्यांच्यासाठी अत्यंत जागृत असं देवस्थान आहे. इतकं जागरूक आहे की खूप नवस इथे बोलले जातात. हे बघा, संपूर्ण अशी पाळणी इथे सुद्धा आहे, त्या साईडला सुद्धा आहेत. ती ही जागा दाखवतो. म्हणजे खूप फेमस असं देवस्थान. दोन वर्षात मी वाट बघत होतो या देवस्थानाचा व्हिडिओ करायची, चान्स नाही मला, आज करतो आहे. किती विशाल झाड आहे. हे सुद्धा मेन स्थान आहे त्याचं. त्याच्यानंतर हे झाड आहे, त्याचंही मेन स्थान आहे पाचोबा. हे बघा, आणि ह्या साईडला तर ढीगच ढीग पडलेले आहेत पाळण्याचे. म्हणजे ज्यांना मूलबाळ होत नाही तिथे पुढेही तुम्हाला त्याचा जस्टिस होतं आहे की नाही माहिती नाही. त्या साईडला पुढेसुद्धा पाळणी भरपूर आहेत. इथेसुद्धा खच पडला आहे बघा. म्हणजे ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांच्यासाठी देवस्थान खूप कडक आहे. किंवा ज्यांच्या घरं बांधायचे आहेत, घर होत नाही, बरेच वर्षाची इच्छा आहे, त्याच्यासाठी सुद्धा खूप जबरदस्त आहे. त्याशिवाय आजारी असाल तर तो नवस फेडू शकता, कर्जबाजारी असाल तो इथे नवस फेडू शकता. आणि असं नवसाला पावणारा असा हा पाचोबा देवस्थान आहे, जे फोंड्याच्या थोडंसं अगोदर आहे. म्हणजे कणकवलीवरून आला तर I think अर्ध्या तासाचा रस्ता आहे. आणि बघा केवढं विशाल झाड आहे बघा. असं ह्या देवस्थानाला गीता आणि मी आलो आहे. जर तुमचे नवस असतील काय असतील तर. आणि इथे मेन म्हणजे असं का इथे असं आहे की इथे गुरव घाडी किंवा असे मानकरी नाहीत, त्यांनी यायचं स्वतःच्या मनाने, स्वतः आपण नवस बोलायचा. हे बघा, स्वतः नवस बोलायचा. आणि ही फॅसिलिटी देऊ शकतो मी की समजा तुम्हाला इतक्या लांब येता येत नसेल तर माझ्या थ्रूसुद्धा तुम्ही इथे नवस बोलण्यासाठी माणूस पाठवू शकता. मग त्याची जी काय बिदागी असेल, खर्च असेल तो तुम्हाला द्यावा लागेल, पण तुमची कामं शंभर टक्के होणार असं हे देवस्थान आहे. आणि जो खर्च दिल्यानंतर तुमचं नाव वगैरे लिहून घेऊन इथे तो फेडला जाईल. आणि फेडायला म्हणजे जेव्हा नवस बोलतो आपण तेव्हा तुमची तशी काही आवश्यकता नाही, आम्हीही बोलू शकतो इकडनं, पण फेडायला तुमच्यासाठी जो नवस तुम्ही जो बोललेला असेल आणि तो पूर्ण झाला असेल तर तुम्हाला फेडायला नक्की इथे यावं लागेल. खूप जुनं आहे, म्हणजे साधारणतः त्या वहिनी बसल्या त्या बोलले जास्त वर्षभराच्या साधारण एक हजार वर्षापूर्वीचं असं देवस्थान आहे पाचोबाचं. त्या साईडला आला तर नक्की या, त्यांनाही विचारूया. नमस्कार मित्रांनो, मी संतोष गुराम, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज डामरे गावी आहे, म्हणजे कणकवलीवरनं साधारणतः अर्ध्या तासाच्या अंतरावर असलेलं हे डामरे गाव आहे आणि तिथे असलेला श्रीदेव पाचोबा असं खूप जागृत आणि कडक देवस्थान आहे. माझ्या बॅकसाईडला बघत असाल तुम्ही, पाळणी वगैरे लावली आहेत. ज्यांना मूलबाळ होत नाही त्याच्यासाठी हे जबरदस्त देवस्थान आहे. ज्यांच्या हातपायाचा प्रॉब्लेम आहे, आर्थिक प्रॉब्लेम आहे, कर्जमुक्त करायचं आहे, कर्जात डुबलेले आहेत किंवा अनदर जितके पण काय प्रॉब्लेम आहेत ते आपण नवस बोलून इथे सॉर्ट आउट करू शकतो. नवसाला पावणारं असं जबरदस्त देवस्थान असलेलं आहे श्रीदेव पाचोबा. तर ह्या साईडला आलं तर नक्की या. आणि जर कोणाला नवस बोलून घ्यायचे असतील, कारण इथे मानकरी वगैरे नाही आहेत, तर स्पेशली कोणाला माणसाला पाठवायचं असेल तर मला कॉल करा, माझा नंबर देतो आहे, आपण सविस्तर बोलू आणि तुमचा नवस इथे बोलला जाईल आणि तो नवस पूर्ण झाल्यावर तुम्हाला इथे मात्र येऊन तो नवस फेडावा लागेल. आणि अशा नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, हे ब्राह्मणाचं स्थान आणि अगदी बाजूला हे सगळं पाचोबाचं आहे, जी झाडं आहेत ती.
आमचा नेजारी हे देवस्थान.
हे बघा, तर या ताईंना विचारू या पाचोबाचं महत्त्व. तर काय सांगाल ह्या पाचोबाचा इतिहास काय किंवा कसा हा नवसाला पावतो?
हा pachoba देवस्थान म्हणजे आमचं पूर्वी म्हणजे प्राचीन काळापासून आहे इथे.
हम्म,
सासू सासऱ्याच्या वेळेपासून अगोदर
सासू त्याच्या अगोदरपासूनच आहे. आमच्या आता लग्नाला जवळजवळ पस्तीस पस्तीसशे वर्ष झाली, पण त्यापासून आम्ही बघतो.
हम्म.
पण ती प्र आता लोकांना पावतो तो खूप देवस्थान चांगलं आहे, ते पावतो लोकांना. त्यामुळे हे लोकांनी आता काय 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 सगळीकडं केलेलं आहे.
त्यामुळं केलेलं आहे.
आणि ही जी पाळणी दाखवली ती,
पाळणे बिळणी ही ज्यांना मूल होत नसतात ती नवसाची आहेत.
नवशी
अच्छा, म्हणजे ते पूर्ण होतात नवस.
कोणाचा हात दुख हो पूर्ण होतं. पूर्ण झाल्याच्या नंतर ते येऊन इथे आणून बांधतात.
हां, परत एकदा बोला.
हां, ते म्हणजे पाळणी बांधली ती ती ज्यांना नवस म्हणजे ज्यांना मूल होत नसतं त्यांनी ते नवस बोलून आपल्या आपणच ती पाळणी इथे आणून बांधले.
हं. अच्छा, म्हणजे इथे मानकरी गावकर असं काय नाही, स्वतः आपण बोलायचं किंवा नंतर दुसऱ्या माणसातर्फे पण बोलू शकतो.
अ, कोण नाही कोण नाही स्वतः. हां, बोलू शकतो.
आणि जे हात पाय वगैरे लाकडी जे लावले ते?
हां, ते कोणाचे हात दुखत असते, पाय दुखत असते, मग ते जर ते बंद झाले, नवस बोलतात
पाय दुखत असले, हात दुखत असले.
हं.
की बाबा हात पाय दुखतात ते बरे होऊन देत, मग आम्ही तुला हात ठेवू किंवा पाय ठेवू असं बोलतात.
हं.
मग ते पूर्ण झाल्याच्या नंतर मग इथे आणून ठेवतात.
साधारण कुठनं कुठनं भाविक इथे येतात?
भाविक म्हणजे आता कोल्हापूरपासून म्हणजे लई लांब घाटापासून लय लांबीपासून येतात सगळीकडून.
घाटापासून येतात, दाजीपुरापासून, कणकवलीपासून,
म्हणजे म्हणजे
ज्यांना ज्यांना पावतो ते काय काय आणून ठेवतात, हे
नांदगावपासून, सगळ्या
म्हणजे लांबून लांबून लोक
करतात आणि हे हा लांबून लांबून येतात.
लांबून लांब
ह्या पाचोबाच्या दर्शनाला येतात. म्हणजे नवसाला पावणारं जागृत
येतात येतात.
नवसाला हा जागरूक
देवस्थान आहे.
नवसाला पावतात.
देवस्थान आहे
ओके, आणि हे ब्राह्मणाचं आहे.
हा वय.
ब्राह्मणाचं.
ओके ओके, धन्यवाद.
हां, नमस्कार. किती माणूस तेव्हा जेवून जातो इथे. एस टी एस टी जरी आल्या तरी ते थांबून इथे जेवतात जातात.
ह्या आहे म्हणजे एस टी इली तरी.
हां, रामनवमीला. हो, रामनवमी
आणि रा रामनवमी काय असतं?
उत्सव असतो इथे.
पूजावाल्यांची पूजा बांधतात.
अच्छा, उत्सव होतो मग वर्षातनं एकदा.
हा, उत्सव उत्सव वर्षात नाही एकदा रामनवमी.
रिक्षावाले वया करतात. जेवढं रिक्षावाला होत तेवढं येऊन.
ओके ओके, तर वर्षातनं एकदा होत इथे उत्सव होतो मित्रांनो. आणि त्याशिवाय हा स्पेशली <clears throat> जो प्रोग्राम असतो ते ताई सांगतायत की जे रिक्षावाले आहेत, ज्यांची ऑटो वगैरे आहेत, ते स्पेशली तो कार्यक्रम भरवतात इथे आणि करतात तो कार्यक्रम. खूप भाविक इथे त्यावेळेला हजर असतात. आणि ही पाळणी जी तुम्ही बघितलं आहेत, <clears throat> ही जी पाळणी बघितली आहेत ही सगळी नवसाची आहेत. आणि ह्या साईडला तर नक्की या, कारण खूप जागृत असं देवस्थान आणि तुम्हाला येता येत नसेल हे बघ, हे पाचोबाचं झाड आहे, त्याचप्रमाणे हे सुद्धा पाचोबाचं झाड आहे. तर ह्या साईडला आलात आणि तुम्हाला येता येत नसेल तर मला कॉल करा, मी ती ॲडजस्टमेंट करीन आणि तुमचं नवस इथपर्यंत बोलता येईल ह्याचा मी प्रयत्न करीन. फेडायला मात्र तुम्हाला स्वतः यावं लागेल. तर आलात त्या साईडला नक्की या. आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका.